हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, rajshri marathi showbuzzमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर star pravah ganeshotsav दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर मी आहे आणि इकडे मला मृणाल दिसली. आत्ता रेड कार्पेटवर मृणाल दिसली म्हणजे काहीतरी स्पेशल आहे याच्यावर आता आम्हाला ठाम विश्वास बसलाय. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. एक तर खूप सुंदर दिसतेस साडीमध्ये, खूप एलिगंट दिसतेस.
So much, thank you. मी मस्त मजेत एकदम.
बरं, कसं वाटतंय आपण मुंबईत परत आलोय आणि कामही आलंय आता, कसं वाटतं?
खूप खूप छान आणि अ, बाप्पाच्या आगमनातच आमच्या पण का का प्रोजेक्टची सुरुवात होतीये. सो आणखी एक्सायटेड आहे आणि खूप खूप होपफुल आहे. <laughs>
पण बऱ्याच दिवसांनंतर तू रेड कार्पेटवर आली असेल ना मृणाल, आज किती एक्साइटमेंट होती इथे यायची आणि कशी तयार झालीस, कोणाला क्रेडिट आहे लुक?
अच्छा, मी अ, दरवेळी काय करते, माझी मीच तयार होत असते, पण ह्यावेळी मी अ, एका स्टायलिस्टला स्टायलिस्टला माझी जबाबदारी दिली आहे जरा. सो देविका मांजरेकर म्हणून आहे, तिने माझी साडी, तिने जे जे दिलं ते ते मी सगळं परिधान केलेलं आहे असं म्हटलंच तरी चालेल. सो I hope तुम्हाला सगळ्यांना हा लुक आवडला असेल असं.
पण नवीन मालिका आहे, काय स्पेशल आहे यावेळी?
मालिका नवीन आहे, स्पेशल काय आहे, मालिका कशी आहे, माझे टीम कोण कोण आहे, टीममध्ये कोण कोण आहे, सगळं तुम्हाला लवकरच कळेल. अ, त्यासाठी तुम्हाला हा इव्हेंट बघायला लागेल, स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव दोन हजार चोवीसचा हा इव्हेंट. त्यात आमची टीम रिव्हील होते, पण सिरियलचं नाव काय असणार आहे आणि कॅरेक्टर्स काय आहेत ते सध्या तरी आम्ही थोडंसं गुपित ठेवलं आहे.
आणि आपण ना जेव्हा तू परत आली होतीस आपण इंटरव्ह्यू केला होता आणि परत मालिका करणार का असं मी तुला विचारलं होतं, राईट? आल्या आल्या आपल्याला मालिका मिळते आणि ते सुद्धा स्टार प्रवाहासारखं चॅनल. मृणाल, काय विचार होता जेव्हा या मालिकेबद्दल विचारण्यात आलं?
अ, खरं सांगू का, मी खूप ग्रेटफुल आहे आणि मी खरंच खूप अ, मला खूप छान वाटतं की मी खूप चांगल्या लोकांच्या भोवती आहे. सो मला स्टार प्रवाहाचा परिवाराचा एक भाग व्हायची संधी मिळते, मला पण खरंच खूप छान वाटतंय. कारण की तुम्ही कुठलंही काम पुन्हा सुरू करत असता आफ्टर अ लाँग, म्हणजे लाँग पिरियड ऑफ टाईम, तर मग तुम्हाला थोडंसं काय म्हणतात तेवढं ते धमाकेदार आणि जोरदार असणं अपेक्षित आहे. सो त्यासाठी मला फार वेगळे कष्ट घ्यावे लागले नाहीत. चॅनलनीच ती अ, अर्धे काम माझं पूर्ण केलेलं आहे आणि ऑफकोर्स माझी टीम पण खूप छान आहे, सगळे खूप टॅलेंटेड आहेत आणि सगळे सगळे मला वाटतं प्रेक्षकांना नक्कीच आवडतील आणि आमची मालिकाही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरेल अशी आशा आहे.
आणि ना प्रत्येकजण वाट बघतायत तुला पुन्हा एकदा मालिकेत बघायची.
<laughs>
एक तारखेला खरं तर हा इव्हेंट आपण बघणार आहोत प्रवाहावर, ज्यात तुमची टीम दिसेल. पण त्याआधी जर आज मी विचारलं की काहीतरी छोटंसं सिक्रेट रिव्हील कर, कशी आहे ही भूमिका, एका शब्दात काय सांग?
अ, <laughs> असं नाहीच सांगता येणार मला, कारण मी ए- थोडी जरी हिंट दिली तरी ते सगळंच ओपन अप होईल. सो मला असं वाटतं की थोडीशी वाट बघायला काहीच हरकत नाही आणि ते आता कळेलच, लवकरच कळेल प्रेक्षकांना.
काय मागणार आहेस बाप्पाकडे, काय मागितलंयस, ठरवलंयस काय नेमकं?
<laughs> बाप्पाकडे खरं तर मी काहीच मागत नाही, फक्त जे काही घडतंय ते स्ट्रेंथ मला दे की मी ते सगळं काही छान करू शकेन, एवढंच मी मागते.
बरं, ज्ञानदा सुद्धा या मुलाखतीमध्ये आत्ता आली आहे. खूप स्वागत ज्ञानदा, सुंदर दिसतेस.
Thank you.
खरं तर जसा मला प्रश्न पडलेला तसा प्रेक्षकांनाही प्रश्न पडला असेल, एकत्र काय आहे, काय आहे एकत्र?
एकत्र खूप छान काहीतरी आहे. <laughs> अ, आता ते तुम्हाला बघायला मिळालंच एकत्र काय आहे. आणि अ, आता एवढीच प्रार्थना आहे खरं तर बाप्पाकडे की जे काही आम्ही करत आहोत ते अ, प्रेक्षकांना आवडो.
ज्ञानदा सुंदर दिसतेस दरवेळी सारखी, जरा दाखव हे काय काय घातलेस हातामध्ये. वा, ganpati special. तुमच्या मालिकेला हा रंग आहे का, हिरवा पिवळा?
हो, मस्टर्ड, <laughs> हां, मस्टर्ड आणि ऑलिव्ह ग्रीन असा रंग आहे. हां,
आताच ज्ञानदाची मालिका संपली, ठिपक्यांची रांगोळी, ज्याच्यावर प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं, प्रेक्षकांना ती खूप आवडली. आता तुम्ही दोघी जणी एकत्र मालिकेमध्ये बोनांजा आहे हा खरं तर तुमच्या दोघींच्या फॅन्ससाठी. मैत्री झाली आहे दोघींमध्ये?
अजिबात नाही. <laughs> अजिबात नाही.
आता ते हळूहळू ग्रॅज्युअली जरा गोष्टी घडत आहेत. आम्ही आमचं शूटिंग खरं तर अजून सुरू झालेलं नाही आहे, पण अ, जे काही प्री प्रोडक्शन कामं असतात त्या कामांना सुरुवात झाली आहे आणि आता हळूहळू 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 सगळंच अ, होईल. आणि ते अ, जितकं अ, प्रेक्षकांचं आमच्यावर प्रेम असतं तेवढंच आमचंही एकमेकींवर प्रेम असणारच आहे.
नाही नाही, आमचं असं अजिबात काही खोटं वगैरे नाही. आमचं आधीच खरंच खूप छान ट्युनिंग झालं आहे आणि मला असं वाटतं की ते आमच्या अ, मालिकेला नक्कीच हेल्प करेल. हां, ते झळकेल आणि छान वाटेल सगळ्यांना.
आणि खरंच उत्सुकता आहे आता दोघी जणी काय नेमकं काय असणार आहे त्या मालिकेमध्ये.
<laughs>
आज मी म्हणाले दोघींना एकेका शब्दात कॉम्प्लिमेंट द्या, तर काय कॉम्प्लिमेंट आहे?
अ, अ, ती तर सुंदर आणि अप्रतिम दिसते. सो काय म्हणतात, अप्रतिम दिसते असंच सांगू शकते.
सेम खरं तर खूप सुंदर दिसते आणि मुल मुळात ते सगळं अ, राहू दे बाजूला, पण ती मला आता अ, दिसणार आहे टी व्हीवर हे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तिच्यासारखी ॲक्ट्रेस आता पदार्पण वगैरे हे मगाशीही ती म्हणाली, ते शब्द आपण म्हणजे खरं तर नको
बस बस. <laughs>
नव्याने पदार्पण.
वापरूया, पण अ, तिचं ते सेकंड इनिंगचं जे बिगिनर लक आहे ते माझ्याबरोबर असणार आहे आणि अ, ती माझ्याबरोबर कमबॅक करते तिचा हे अ, माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि हां, आणि असेच छान छान प्रोजेक्ट्स तिने अ, ह्याच्यानंतरही करत राहावेत हेच तिचं कौतुक आहे.
आणि ना इतकी उत्सुकता आहे ना आता की कधी तुम्ही दोघी जणी भेटता एकत्र इंटरव्ह्यूला, कारण खूप प्रश्न आहेत पण आज विचारता येणार नाहीत ऑब्व्हियसली. पण thank you so much वेळ दिला, इतक्या छान गप्पा मारल्या. बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत. गणपती बाप्पा
Morya
Morya.
Mangal.
Morya. Thank you, thank you so much.